बहुजन समाजाचे आपण लोक आहोत, छत्रपतींचे, शाहू फुले आंबेडकरांचे आपण विचार घेऊन पुढे जाणारे लोक आहोत. आज एक मोठं आव्हान आपल्या समोर आहे, जो प्रश्न सुटत नाहीये तो म्हणून आरक्षणाचा आहे. मी या व्यासपीठावर रेखाताई तुम्हाला सांगते, जे मी पार्लमेंटमध्येही बोलले, मराठा समाज, धनगर समाज, लिंगायत समाज आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी पूर्ण ताकदीने महाराष्ट्राच्या वतीने आम्ही दिल्लीत लढत राहिलेलो आहोत आणि लढत राहणार आहोत. कुणाचंही सरकार असू दे, पण आरक्षणासाठी आम्ही पूर्ण ताकदीने सहकार्य करू. पण सत्तेत असल्याने प्रस्ताव आणला पाहिजे. तारीख पे तारीख देत राहतात, प्रश्न तुमचा आणि माझा सुटत नाही.